तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला माहीतच आहे की अंतरवालीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं जे काही आम सामूहिक आमरण उपोषण चालू आहे त्यामध्ये जरांगे पाटलांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि जरांगे पाटलांसोबतच इतरही जे काही व्यक्ती आहे त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे, त्यांचीही प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. तर शेतक तर जे काही आता उपोषण चालू आहे तर जरांगे पाटील आपल्या मराठा समाजासाठी हे उपोषण करत आहे, परंतु मराठा समाजाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मराठा समाजाकडे अजिबात लक्ष नाही. आज तिसरा दिवस उलटून गेलेला आहे तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा महायुती सरकारमधले कुठलाही नेता असेल किंवा कुठलाही जो काही घटक पक्ष आहे ते कुठल्याही प्रकारची कुठलीही व्यक्ती आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या घटनास्थळी गेलेली नाही किंवा आंदोलनस्थळी पोहोचलेली नाही आणि कुठल्याही प्रकारचं आश्वासनही जरांगे पाटलांना दिलेलं नाही किंवा उपोषण सोडण्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारची विनंती त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसत नाहीये. तर सरकारला मराठ्यांचा म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी तर कालच सांगितलेलं आहे की आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये मराठ्यांविषयी काय भावना आहेत हे आपल्याला या उपोषणामध्ये समजणार आहे. कारण मराठ्यांनी एकी करून देवेंद्र फडणवीस साहेबांना निवडून दिलेलं आहे, भूतो ना भविष्य असं निवडून दिलेलं आहे. कारण मराठ्यांना कुठेतरी असं वाटतंय किंवा कुठेतरी विश्वास आहे की आपल्याला जर आरक्षण भेटलं तर ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडूनच भेटू शकतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब अशी व्यक्ती आहे की ते आपल्याला आरक्षणही देऊ शकतील आणि त्यामुळे सर्वांनी त्यांना मोठ्या संख्येने निवडून दिलेलं आहे आणि आता आपण त्यांना सत्तेत बसवलेलं आहे. तर मग आता त्यांची वेळ आहे की आपल्या शेतकरी बांधवांचा किंवा आपल्या मराठा समाजाच्या हिताचा विचार करणे किंवा आपल्या मराठा समाजासाठी काहीतरी करणे. तर मग आता जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये नक्की काय आहे मराठा समाजाबाबत हे आता आपल्या लक्षात येईल असं मनोजदादा जरांगे पाटलांनी कालच सांगितलेलं आहे. परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबाबतची दखल घेतलेली नाही. मनोजदादांची तब्येतही खालावलेली आहे, तिथे असलेल्या महिलांची सुद्धा तब्येत खालावताना आपल्याला पाहायला भेटत आहे. तेथे असलेले वृद्ध व्यक्ती सुद्धा त्यांचीही तब्येत खालावताना पाहायला भेटते. तर मग सरकार नक्की मनोजदादांकडे लक्ष केव्हा देणार आहे, सरकार या मराठा समाजाकडे लक्ष नक्की केव्हा देणार आहे असा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. आणि जर सरकारला मनोजदादांचं उपोषण हे सातव्यांदा उपोषण आहे आणि जर सरकारला याबद्दल जाग येत नसेल तर मराठा समाज हा जर मनोजदादा जरांगे पाटलांना थोडंसं काहीही जरी झालं तर मराठा समाज हा खूप आक्रमक होईल आणि त्यानंतर जे काही घडेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त सरकार किंवा देवेंद्र फडणवीस साहेब जबाबदार असतील असं त्या ठिकाणी असलेल्या महिलांनी सुद्धा सा- सांगितलेलं आहे. आणि जे काही व्यक्ती मनोजदादांवरती टीका करत आहे तर अशा बरेच व्यक्ती आहे की त्या मनोजदादांवरती टीका करतात की मनोजदादांच्या उपोषणाला किंवा मराठा समाजाच्या उपोषणाला पहिल्यासारखी धार राहिलेली नाही किंवा पहिल्यासारखी मराठा समाज हा मनोजदादांच्या पाठीमागे उभा राहिलेला नाही किंवा अनेक अशा टीका या ठिकाणी मनोजदादांवरती केल्या जातात किंवा मनोजदादा जे काही लाईव्ह जे काही उपोषण करत आहे तर ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यासमोर केलं पाहिजे असे अनेक अनेक प्रकारच्या टीका त्या ठिकाणी मनोजदादा जरांगेंवरती होतानाही आपण पाहत आहोत. तर त्याचं उत्तर त्या ठिकाणी असलेल्या महिला असतील, पुरुष असतील यांनी व्यवस्थितरित्या दिलेलं आहे.
तरीसुद्धा जर या व्यक्तींना जर मनोजदादांवरती मनोजदादांवरती एवढा राग असेल, एवढा द्वेष असेल, तर ह्या व्यक्तीसुद्धा मराठा समाजाच्याच आहेत आणि यांना मराठा मराठा म्हणून घेण्याची सुद्धा या ठिकाणी लाज वाटते. कारण जर आपण दुसऱ्या समाजाचा विचार केला, आता उदाहरणार्थ आपण बीडमध्ये जे काही संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे त्या समाजाचा जर आपण विचार केला, म्हणजे त्यांच्या खून केलेल्या व्यक्तींचा किंवा त्यांच्यावर ज्या व्यक्तींनी खून केलेला आहे त्या समाजाचा जर आपण विचार केला तर तेथे बघा आपण म्हणजे आपल्या समाजाचाच विचार करू नका, तर समोरच्या समाजाचा विचार करा की ज्या ठिकाणी एवढा क्रूरपणे खून केला जातो त्या आरोपींना पाठीशी घालण्यासाठी त्यांचे मंत्री असतील, म्हणजेच आता मंत्री कोण आहेत, धनंजय मुंडे, तर हे वाल्मिक कराडांना म्हणजे वाल्मिक कराड त्यांचे त्यांची व्यक्ती आहे, त्यांनी एवढा निर्घृणपणे खून केलेला आहे आणि तरीसुद्धा त्यांना पाठीशी घालण्यासाठी धनंजय मुंडे वाटेल ते करण्यासाठी तयार आहेत, वाटेल ती गोष्ट करण्यासाठी तयार आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहताना आपल्याला दिसत आहे. आणि मग आपल्या मराठा समाजामध्ये जर मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढत असतील, मराठा समाजाच्या हितासाठी जर लढत असतील, तर मराठा समाजाने किंवा मराठा मंत्र्यांनी मनोजदादांच्या पाठीमागे का उभं राहू नये? म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना त्यांच्या माणसं त्यांची माणसं असतील किंवा त्यांच्या मंत्र्यांना त्यांच्या माणसांची किंमत आहे, परंतु मराठा समाजातील मराठा मंत्र्यांना मराठ्यांच्याच माणसांची किंमत नाही असं म्हटलं तरी चालेल. या मराठा नेत्यांना कोणी निवडून दिलेलं आहे तर हे आपणच निवडून दिलेलं आहे आणि आज मराठा नेते आपल्याच व्यक्तींच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी घाबरतात किंवा आपल्याच व्यक्तींच्या पाठीमागे हे निर्घृण उभे राहत नाही. म्हणजेच आता जो काही आता धनंजय मुंडेंचा समाज जर आपण घेतला तर धनंजय मुंडेंच्या समाजापेक्षा आपला मराठा समाज हा खूप मोठा आहे, तरी सुद्धा धनंजय मुंडे त्यांच्या व्यक्तीसाठी काहीही करू शकतात आणि आपले मंत्री, मराठा समाजाचे मंत्री जे आहेत तर ते आपल्या मराठ्यांसाठी काहीच करू शकत नाही. ही खूप निंदनीय निंदनीय बाब आहे आपल्या मराठा समाजासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही मनोजदादांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे, जर मनोजदादा जरांगे पाटलांना काही झालं तर सरकारच नाही तर हे जे काही मराठा मंत्री आहे त्या मराठा मंत्र्यांना सुद्धा स मराठा समाज जो आहे तर तो योग्य विचार देईल किंवा योग्य शासन देईल, म्हणजे त्यांच्या परीने जे काही करता येईल तर ते नक्कीच करतील. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रकृतीची काळजी घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण देतील किंवा मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करतील अशीच आशा सर्व समाजाला आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांवरती सर्वांचाच विश्वास आहे, त्यांनी तो विश्वासघात करू नये असंच आपल्याला सर्वांना वाटतंय. तर मग मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत खालावण्या अगोदरच हे सरकार मनोजदादांकडे लक्ष देईल का, किंवा त्यांची प्रकृतीमध्ये कुठल्याही प्रकारची चिंताजनक गोष्ट होण्या अगोदरच सरकार मनोजदादा असतील किंवा तेथे असलेले सामूहिक उपोषणकर्ते असतील त्यांच्याकडे लक्ष देऊन आपल्या मराठा समाजाला आरक्षण देतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.